लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कडेगाव तालुक्यातील शिवणी फाटा ते कडेगाव या मार्गावर शनिवारी दुपारी दुचाकी व चारचाकी रॅलीला समाज बांधवांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला की रस्त्यावर भगवे वादळ उमटले. जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणांनी कडेगाव तालुका दुमदुमला. शिस्तबद्ध रांगा, ट्रॅक्टर, दुचाकी व चारचाकी वाहनांचा ताफा, मराठा समाज बांधवांची जोशपूर्ण उपस्थिती आणि युवकांचा जाज्वल्य उत्साह यांनी आजची रॅली ऐतिहासिक ठरवली. गावोगावातून लोटलेले समाज बांधव केवळ सहभागी नव्हते, तर त्यांनी एकच ठाम संदेश दिलाय. आमच्या पुढील पिढ्यांच्या भवितव्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत, आता मागे हटणार नाही. ही रॅली केवळ मुंबई मोर्चा पूर्व तयारी नव्हे, तर मराठा समाजाच्या अस्मिता, हक्क आणि सन्मानाची गर्जना आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी कडेगाव तालुका सज्ज झाल्याचा ठसा या मोर्चात दिसत होता. या रॅलीची सांगता सह्याद्री मल्टीपर्पज हॉल, कडेगाव येथे झाले. मुंबई मोर्चासाठीचा आराखडा, प्रवासाची आखणी व ग्रामनिहाय जबाबदाऱ्या याच ठिकाणी निश्चित करण्यात आलेत. यावेळी गावोगावी बैठका घेऊन हजारोंच्या संख्येने मुंबई मोर्चासाठी जाण्याचा निर्धार करण्यात आलाय. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई मोर्चाच्या ऐतिहासिक लढ्यात कोणताही बांधव मागे राहू नये यासाठी युवा नेते दिग्विजय कदम यांनी पुढाकार घेतलाय. सर्वसामान्य आणि गोरगरीब कुटुंबातील समाज बांधवांना वाहन व्यवस्था सुलभ व्हावी या उद्देशाने त्यांनी 51,000 रुपये मदतीची घोषणा देखील केली. Bureau report, 7 Star News.